जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब इन्कलाब भारत माता की भारत माता की
जय, जय.
अशा साऱ्या घोषणांनी, हो हो, अशा साऱ्या घोषणांनी आसमान तर दुमदुमून निघाला आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला.
भारत देश स्वतंत्र झाला. भारत देश स्वतंत्र झाला.
भारत माता की भारत माता की
जय, जय. आम्ही नागरिक, स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक,
आम्ही नागरिक, स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक, सुजाण नागरिक,
सुजाण नागरिक, या विश्वाचे सुंदर चित्र सजवत आहोत.
या विश्वाचे सुंदर चित्र सजवत आहोत.
ज्यामध्ये असेल समानता, बंधुता, शांती, मानवता, आणि प्रेमावर आधारित अतिसुंदर मूर्ती, मानवाची मूर्ती,
समानता, बंधुता, शांती, मानवता मानवाची मूर्ती, मानवाची मूर्ती.
माणसाला केंद्रस्थानी ठेवून भारतीय संविधानाची रचना करण्यात आली.
माणसाला केंद्रस्थानी ठेवून भारतीय संविधानाची रचना करण्यात आली.
भारतीय संविधान भारतीय संविधान, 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 भारतीय संविधान,
जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान, संविधान, भारतीय संविधान,
संविधान, संविधान, भारतीय संविधान,
संविधान, संविधान, भारतीय संविधान.
काय आहे संविधान? काय म्हणते संविधान?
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 मानवी जीवन, प्रेम, समता, बंधुता ह्या मूल्यावर आधारित असायला हवे.
मानवी जीवन, प्रेम, समता, बंधुता या मूल्यावर आधारित असायला हवे.
भारतीय संविधान
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय लोकशाही
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय लोकशाही
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान म्हणते प्रत्येकास अभिव्यक्त होण्याचा हक्क आहे.
प्रत्येकास अभिव्यक्त होण्याचा हक्क आहे.
सर्व
प्रत्येकास अभिव्यक्त होण्याचा हक्क आहे.
सर्व जात, धर्म व समूहास समान वागणूक मिळाली पाहिजे.
ए चुप, एकदम चुप, किती बोलतेस तू? ज्यादा बकवास नाही. आम्ही ठरवू तू कसं जगायचं, आम्ही ठरवू तू कसं वागायचं.
आम्ही ठरवू तू काय खायचं, तू काय प्यायचं. आणि आम्ही ठरवू तू काय लिहायचं आणि काय वाचायचं. आम्ही ठरवू तुझा धर्म, तुझं कर्म आणि तुझं सारं जगणं.
तू हिंदू, तू मुस्लिम, तू शीख, तू ईसाई, तू ह्या जातीचा, तू त्या जातीचा,
तू या पंथाचा, तू त्या पंथाचा.
ए, कुठे आहे समानता? कुठे आहे समानता? काही बोलायचे तरी भीती वाटते, काही लिहायचे तरी भीती वाटते. सत्तेसाठी पद्धतशीरपणे माणसा माणसात द्वेषाची भिंत उभारली गेली आहे. एक संघ भारताची अनेक तुकड्यामध्ये विभागणी सुरू झाले.
एक संघ भारताची अनेक तुकड्यामध्ये विभागणी झाली. एक संघ भारताची अनेक तुकड्यामध्ये विभागणी झाली.
लोकशाही की ठोकशाही दादा, लोकशाही की ठोकशाही?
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 ही तर सारी हुकुमशाही दादा, ही तर सारी हुकुमशाही.
ही तर सारी हुकुमशाही दादा, ही तर सारी हुकुमशाही.
लोकशाही की ठोकशाही दादा, लोकशाही की ठोकशाही?
लोकशाही की ठोकशाही दादा, लोकशाही की ठोकशाही?
ए, आम्हीच ठरवणार, आम्हीच सांगणार, आमच्या सोयीचं, आमच्या सत्तेचं रात्रंदिवस गुणगान गाणार. आम्हीच सांगणार, आम्हीच सांगणार, तुम्ही फक्त करणार.
जी हुजूर, जी हुजूर, हम है हाजीर.
आमच्या मताविरुद्ध, आमच्या विचाराविरुद्ध स्पष्ट भूमिका घेणारे देशद्रोही म्हणून संबोधले जातील.
अनेक सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा, सीबीआय सारख्या संस्था सरकारच्या दावणीला बांधण्याचे कट कारस्थान घडत आहे.
आरबीआय, निवडणूक आयोग आणि अशा अनेक ठिकाणी सरकारचा हस्तक्षेप वाढलेला आहे.
कशासाठी रे दादा, कशासाठी?
कशासाठी रे दादा, कशासाठी?
कशासाठी रे ताई, कशासाठी?
कशासाठी नाही, कशासाठी?
देशासाठी की सत्तेसाठी?
देशासाठी की सत्तेसाठी?
देशासाठी की सत्तेसाठी?
देशासाठी की सत्तेसाठी?
देशहितासाठी की पक्षवाढीसाठी?
देशहितासाठी की पक्षवाढीसाठी?
निष्पापांचा जीव घेतला जात आहे
आणि हक्क मागणाऱ्यांना कोठडीत डांबले जात आहे.
कलावंत, विचारवंत, कवी आणि अभिनेते ह्यांना मोकळा श्वास घेणे कठीण झाले आहे.
कार्यालयावरील छापे, बँकेत खाती गोठवणे असे प्रकार घडत आहेत.
देश एका भयंकर द्वेष आणि क्रूरतेच्या सावटाखाली वावरत आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकशाहीचा पराभव होत आहे.
प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकशाहीचा पराभव होत आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकशाहीचा पराभव होत आहे.
हेच आहे का आमचं स्वतंत्र भारताचं भव्य स्वप्न?
हेच आहे का आमच्या स्वतंत्र भारताचं भव्य स्वप्न? भारतीय संविधान आम्ही सारे जगणार. भारतीय संविधान आम्ही सारे जगणार. भारतीय संविधान आम्ही सारे जगणार.
भारतीय संविधान आम्ही सारे जगणार. स्वातंत्र्याची ही लढाई पुन्हा आम्ही लढणार. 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 कोण आम्हा अडविल आणि कोण आम्हा तुडविल. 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 आमची एकी आमचा निर्धार जग हे नवे घडविल. आमची एकी आमचा निर्धार जग हे नवे घडविल. आमची एकी आमचा निर्धार जग हे नवे घडविल.
जगी.